जोपर्यंत आपला बाप जिवंत असतो ना तोपर्यंतच माणसाने माणसाच्या जीवनात जितके आनंद घ्यायचे ना तितके आनंद घ्यायचे. ज्या दिवशी आपला बाप निघून जातो त्या दिवशी आपल्या डोक्यावरचं छत्र निघून जातं. कारण तुमचं माझं घर चालवणारा बाप आपल्यातून निघून गेलेला असतो. त्यामुळे जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्या बापाची कदर करायला शिका, तोपर्यंत त्या बापाला आदर द्यायला शिका. आज जर आपण आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये इतके वृद्धाश्रम आहेत. खऱ्या अर्थानं या वृद्धाश्रमांची संख्या कमी झाली पाहिजे. मी तर म्हणतो हे वृद्धाश्रम बंद झाले पाहिजेत. कारण अरे एक आई दहा दहा लेकरांना सांभाळू शकते, पण दहा लेकर एका आईला सुद्धा सांभाळू शकत नाहीत. आणि त्या आई वडिलांची जाणीव असू द्या. जीवनात आपल्यावरती निस्वार्थ जर प्रेम कोण करत असेल तर ते फक्त आई वडील करतात. आणि आज बाप आपल्यावरती इतकं प्रेम करतो महाराज, बाप असल्याच्या नंतर आपल्याला बापाची किंमत कळत नाही, बाप असल्याच्या नंतर कळत नाही आणि नसल्याच्या नंतर आपल्याला मिळत नाही. बाप असताना नाही कळत कोणाची कोणाला त्याची किंमत, पण गेल्याच्या नंतर बापाची किंमत माणसाला कळते. मग कळते बाप किती मोठा असतो, बाप किती कामाचा असतो. अरे बाप बाप म्हणजे जगण्याचं माप, पाठीवरची थाप. बाप म्हणजे आपल्या डोक्यावरती छत्री असतो. जोपर्यंत आपला बाप जिवंत आहे ना गड्यांनो, नका रे त्रास देऊ त्यांना, नका त्रास देऊ. काय मागतात आई वडील आपल्याला? दोन वेळचं जेवण लागतं त्यांना फक्त. पण आज जर आपण पाहिलं तर लेकरं त्या आई वडिलांना सांभाळायला तयार नाहीत. म्हणून सांगतोय, जीवनात प्रत्येक गोष्ट मिळेल आपल्याला, पण आई वडील आई वडील नावाची संपत्ती पण आपल्याला कधीच मिळू शकत नाही. अरे विचारा ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला डोळे नाहीत ना त्याला विचारा त्या डोळ्यांची किंमत, आणि ज्याला बाप नाही ना त्याला विचारा बापाची किंमत, त्याला विचारा बापाची किंमत. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये आई नसल्याच्या नंतर आपलं घर अपूर्ण असतं, आणि बाप जर नसेल ना तर पूर्ण आयुष्य अपूर्ण असतं. माता माऊल्यांनो, तुमच्या जीवनातला एक क्षण आठवा.
अरे तुमचा बाप तुमचं लग्न ठरवण्यासाठी हाडाचे काड करतो, रक्ताचं पाणी करतो, आयुष्याची कमाई तुमच्यासाठी असते त्याची. ज्या दिवशी तुमचं लग्न ठरतं ना त्या दिवशी तो आचार्याच्या पाया पडतो, तो त्या बँड बँडवाल्याच्या पाया पडतो, लायकी नसणाऱ्या माणसांच्या तो पाया पडतो. फक्त कुणासाठी? तर तुमच्यासाठी. ज्यावेळी त्याच्या पोटचा गोळा असणारी ती लेक सासरला जाते ना दादा, त्यावेळी सर्वात जास्त दुःख त्या बापाला होत असतं. ज्यावेळी ती लेक सासरला जाते त्यावेळेस तिला गळ्यात पडून रडण्यासाठी आई सापडते, भाऊ सापडतो, मामा सापडतात, मामी सापडते, पण बाप नाही सापडत तिला. अरे बाप पडद्यामागचा कलाकार असतो रे. आज जर आपण पाहिलं तर कथाकार आई सांगतात, व्याख्यात्यांनी सुद्धा आईच मांडली, कीर्तनकार सुद्धा आईच सांगतात, पण बाप का कुणाच्या लक्षात राहिला नाही? अरे बापांचं बापाचं सगळ्यात जास्त प्रेम जर कुणावर असेल ना तर ते मुलीवरती असतं. मुलावरती प्रेम करत नाही असं नाही, पण दाखवत नाही, कधीच कधीच दाखवत नाही. आज जर आपण पाहिलं तर एका लेकराचा आणि त्याच्या बापाचा फोन जर एकमेकांना आला ना तर पाच मिनिटाच्या वर जास्त बोलत नाही. का महाराज? जीव नसतो का? सगळ्यात जास्त जीव असतो महाराज. अहो आम्ही पाहिलंय आळंदीला आल्याच्या नंतर काही काही बाप लेकरांना सोडण्याकरिता आळंदीमध्ये येतात, पण जाताना जरी निष्ठुर अंतकरण करून जात असले ना तरी त्या बसमध्ये बसून घरापर्यंत जाईपर्यंत रडत जाणारे बाप आम्ही पाहिलेत महाराज. बापाचा लेकरांमध्ये खूप जीव असतो, पण याच्याही पुढचं जाऊन सांगेल, याच्यापेक्षा जास्त जीव त्याचा त्या लेकीमध्ये असतो. जेव्हा ती लेक सासरला जाते त्यावेळेस तिला तिचा बाप दिसत नाही. दोन चार माणसं त्या बापाजवळ जातात, तो बाप एका कोपऱ्यामध्ये पडद्याला धरून रडत असतो. चला तुमच्या मुलीला वाट लावायचंय असं म्हटल्याच्या नंतर बाप अलगद पावलं टाकत टाकत मंडपाजवळ येतो. हळू चालणारी मुलगी आज पळत पळत बापाच्या जवळ जाते, बापाच्या गळ्याला कडकडून मिठी मारते आणि सांगते, बाबा जीवनामध्ये फक्त माझ्यासाठी एवढे कष्ट घेतले तुम्ही, माझं लग्न व्हावं, मी चांगल्या घरामध्ये जावे यासाठी हाडाचे काडे रक्ताचे पाणी केलं. बाबा मला तुम्हाला सोडून जावंसं वाटत नाही. अरे बाप सुद्धा हंबरडा फोडतो धुरागोरा सारखा, खूप रडतो बाप. आणि ज्यावेळी ती मुलगी गाडीमध्ये बसते, गाडी हळूहळू चालू होते, काय लक्षात येतं काय माहित त्या बापाच्या, तो बाप त्या गाडीला थाप मारतो. आणि दरवेळेस तुमच्या शेजारी येणारा बाप आज तुमच्या साईडने येत नाही, तर आज तो त्या जावयाच्या साईडने येतो. म्हणतो, जावई बापू खूप लाडात वाढवली हो माझी मी पोर, हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळले मी तिला. तिच्याकडून जर एखादी चुकी झाली ना तर माफ करा तिला, ती चुकी मी केली, ते सगळे दोष तुम्ही मला द्या, पण माझ्या लेकीला काही म्हणू नका. झाले माझं कीर्तन, जास्त सांगणार नाही तुम्हाला मी, जास्त सांगणार नाही. पण जीवन जगत असताना आई आणि बाप यांना जपा फक्त. कोट्या कोट्या रुपयाचे बंगले बांधा महाराज तुम्ही. आज आम्ही पाहतो काही काहींचे बंगले दोन दोन तीन तीन कोटी रुपयाचे बंगले असतात महाराज. बंगल्यावरती नाव लिहिलेलं असतं आई वडिलांची कृपा, पण त्या बंगल्यामध्ये आई वडील नसतात महाराज. कितीही मोठं घर बांधा, पण एका शेजारी एका घराच्या कोपऱ्याला तुमचा बाप आणि एका कोपऱ्याला तुमची म्हातारी आई, हे दोघ जण असतील ना तरच तुमच्या त्या घराला शोभा आहे. यातलं एक जरी गेलं ना महाराज तरी त्या घराची शोभाच गेली म्हणून समजा. एक गोष्ट टोकाचं सांगतो तुम्हाला, खूप पुढे जाऊन सांगतो. आई वडिलांची एवढी सेवा करा, एवढी सेवा करा. आई वडील जर म्हातारे झाले ना,
आपली पोरगी
दोन्ही हात असे समोर करायचे आणि आई बापांचा थुंका आपल्या हातामध्ये झेलायचा. का का एवढा सोसायचं? कारण आपण ज्यावेळेस घाण करत होतो त्यावेळेस त्या आईनं आपलं सोसलं नाही का? पण ज्यावेळी ती आई म्हातारी होते, ज्यावेळी तो बाप म्हातारा होतो, त्यावेळेस त्यांची आपल्याला घाण वाटते. पण एक गोष्ट सांगतो, तुम्ही जर त्यांच्या समोर आता हात पसरलीत ना तर शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला या जगात कुणासमोरच हात पसरवण्याची बारी येणार नाही. त्यामुळे जीवन जगत असताना आई वडिलांना जपा, आई वडिलांना प्रेम द्या. नाही तुम्हाला आई वडिलांची सेवा करता आली तरी चालेल, पण त्या आई वडिलांना कधी टाकून बोलू नका. कधीच टाकून बोलायचं नाही त्या बापाला, कधीच टाकून बोलायचं नाही त्या म्हाताऱ्या आईला. त्यामुळे सांगतो, आई वडिलांची सेवा करा. जगात तुम्हाला कुठल्या देवाकडे जाण्याची गरज नाही.